नालायक बापानं थेट आपल्या मुलीवर अमानुष अत्याचार केला. शस्त्राचा धाक दाखवून मुलीची अब्रू लुटणाऱ्या त्या नराधम बापावर करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी शुक्रवारी रात्रीच त्याला अटक केली, तर न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
करवीर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या दारुड्या पतीच्या छळाला आणि विचित्र वागण्याला कंटाळून त्याची पत्नी दोन अपत्यांना घेऊन Kolhapur आत राहायला आली. एका उपनगरात तिनं आसरा घेतला. कचरा गोळा करण्याचं काम करून ती माऊली आपल्या लेकरांचं पालनपोषण करत होती. दरम्यान दिवाळीच्या काळात मुलगी माझ्या घरी असावी असा हट्ट तिच्या पतीनं धरला. त्यामुळं जड अंतकरणानं त्या माऊलीनं आपल्या मुलीला पतीसोबत गावी पाठवलं. पण बावीस आणि चोवीस ऑक्टोबरला नराधम बापानं आपल्या तेरा वर्षाच्या मुलीला शस्त्राचा धाक दाखवून तिच्यावर अत्याचार केले. याबाबत त्या मुलीनं आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर त्या मातेनं थेट करवीर पोलीस ठाणं गाठलं आणि पतीविरोधात तक्रार दिली. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी ताबडतोब त्या नराधम बापाला अटक केली. न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना प्रचंड संतापजनक आहे.